निर्भीड, सडेतोड, वास्तववादी व सर्वसामान्य जनतेचे हक्काचे व्यासपीठ S K P Zatka news YouTube channel सुरू करण्यात आला आहे. तरी सर्व प्रेक्षकांनी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व नोटिफिकेशन मिळवण्याकरता बेल आयकॉन प्रेस करा. माळशिरस तालुक्यातील बोंडले येथील बोंडले विविध कार्यकारी सेवा सोसायटीचे चेअरमन, बोंडले ग्रामपंचायतीचे सदस्य, संत तुकाराम विद्यालय बोंडलेचे व्यवस्थापन समिती सदस्य पैलवान धनंजय मामा जाधव यांचा वाढदिवस स्वाभिमानी शेतकरी संघटना युवा आघाडीचे माळशिरस तालुका अध्यक्ष अजित कोडग यांनी नारळ, आंबा, चिक्कू इत्यादी फळझाडे देऊन अनोख्या पद्धतीने वाढदिवस साजरा केला आहे. हार, फुले आणि श्रीफळ अशा अनावश्यक गोष्टींना फाटा देत फळझाडे देऊन समाजासमोर एक आदर्श निर्माण केला आहे. वाढदिवसानिमित्त अनेक भेटवस्तू दिल्या जातात, पण प्रत्येक वेळी ते उपयोगी असतीलच असे होत नाही. त्यामुळे त्याचा वापर न झाल्याने त्या तशाच पडून राहतात. याच पार्श्वभूमीवर स्वाभिमानी शेतकरी संघटना युवा आघाडीचे माळशिरस तालुका अध्यक्ष अजित कोडग यांनी फळझाडांचे रोप दिले आहे. फळझाडे फळे देतात, सावली देतात, त्याचे खत तयार करता येते, अशा अनेक पद्धतीने फळझाडे उपयोगी पडतात. फक्त याच पिढीसाठी नाही तर पुढील अनेक पिढ्यांना ते उपयोगात येतात. तसेच झाडे लावल्यामुळे प्रदूषण कमी होण्यास मदत होते. त्याचबरोबर झाडांमुळे पाऊस पडतो आणि झाडांचे प्रमाण देखील कमी झाले आहे. त्यामुळे वृक्षारोपण करणे ही काळाची गरज झाली आहे. त्यामुळे स्वाभिमानी शेतकरी संघटना युवा आघाडीचे माळशिरस तालुका अध्यक्ष अजित कोडग यांनी अनोख्या पद्धतीने वाढदिवस साजरा करून समाजासमोर आदर्श निर्माण केला आहे. या वाढदिवसाच्या वेळी परिसरातील कैलास पवार, रणजित निकम, द्वारकेश जाधव, अक्षय सोनटक्के, तोंडले सोसायटीचे चेअरमन गजेंद्रभाऊ चव्हाण, बोंडले गावचे युवक मित्र मनोज पाटील, पत्रकार दिनेश माने देशमुख, शंकर सहकारी साखर कारखान्याचे स्लीप बॉय रणजित जगताप, सामाजिक कार्यकर्ते जब्बार आतार, सुनील पाटील, पपईचे व्यापारी गणेश शिंदे, रणजित शिंदे, ऋषिकेश चव्हाण, डॉक्टर ऋतुराज भोरे, पैलवान गणेश कोडग, महादेव जगताप, अजय पाटील, कृष्णा पवार आदींसह परिसरातील नवयुवक उपस्थित होते.